नेक्स्ट आहे दोन हजार बाराची वर्ना. ते पण गाडी छान आहे, टॉप मॉडेल आहे, मॅगव्हीलवाला.
verna आहे की?
हा, वर्ना आहे, दोन हजार बारा, गुड कंडिशन. ज्याचा बजेट कमी आहे त्यांच्यासाठी आहे, दोन हजार बाराची.
Top end model.
Top end model.
ह्या जे अलॉय हे तुम्ही केलेले ऑलरेडी?
नाही नाही कंपनी कंपनी सगळं.
कलरला मॅचिंग.
सगळं कंपनी.
गाडीमध्ये काय म्युझिक सिस्टम वगैरे?
Music system, A C V C सब चालू आहे. चार एअरबॅग असते त्याच्यामध्ये.
Verna one point six.
सोळा सौ इंजन में आती, वन पॉईंट सिक्स.
सोळाशे.
हा, सोळाशे.
एअरबॅग वगैरे सगळे?
सगळं एअरबॅग वगैरे सगळं. भैया को बोले यार, वो एर्टिगा की स्मार्ट कार्ड की फोटो डालो ना बोलना.
भाऊ, काय सांगता?
बीस की. याचे आपण ऑफर सांगतो चार लाखचा, कमी जास्त बैठकमध्ये होऊन जाईल.
चार लाख ऑफर.
हो, चार लाख ऑफर आहे. फ सेकंड ओनरमध्ये गाडी आहे, चांगली गाडी आहे, टॉप एंड मॉडेल आहे, डिझेल आहे, कमी जास्त याच्यामध्ये होऊन जाईल.
किती चाललेली?
हे चाललेली आहे काय एक लाख वीस हजार, पंधरा हजार काही चाललेली.